मित्रांनो, जालना या म्हैस बाजारात वगार एका शेतकऱ्याने खरेदी केली आहे. चांगल्या क्वालिटीचे वगार आहे, जाफर जातीची, बघू शकता. कोणी घेतली? बरं बरं. कशी घेतली आता हे?
सव्वीस हजाराला घेतले.
सव्वीस हजार रुपयाला. बरं बरं. व्यापारीची घेतली का शेतकऱ्याची?
शेतकरी.
शेतकऱ्याची. किती सांगितले सुरुवातीला त्यांनी?
तीस. सुरुवातीला तीस हजार सांगितले त्यांनी, नंतर कमी करीत करीत सव्वीस हजाराला झालं.
सव्वीस हजार रुपयाला व्यवहार झाला. बरं बरं. गाव काय आपलं?
गाव तळेगाव.
तळेगाव. तर बघू शकता मित्रांनो, सव्वीस हजार रुपयाला या वगाराची खरेदी एका शेतकऱ्याने केली आहे. चांगल्या क्वालिटीची वगार आहे. घ्या, समोर घ्या ना.
पुढं वाढा, पुढं वाढा, पुढं वाढा.
चांगली क्वालिटी आहे, एकदम कोवळी वगार आहे मित्रांनो, बघू शकता वगार.
बसकेचा घ्या.
धन्यवाद. जालना म्हैस बाजारात ही मुरा प्युअर हरियाणा मुरा ही म्हैस विक्रीसाठी आली आहे, बघू शकता. समोर घ्या बाय. हे पिल्लू आहे म्हशीचं. राम राम.
राम राम.
तुमची काय?
हो.
बरं बरं. किती दिवस झाले आता वेलेली?
हिला येऊन झाले पंधरा दिवस.
पंधरा दिवस झाले. बरं बरं. दूध किती सध्या?
सध्या आठ लिटर पक्क आहे.
आठ लिटर पक्क आहे. अजून दूध वाढू शकते?
वाढू शकते. दहा पाहिले आणि काढलेलं आहे.
दहा काढलेलं आहे. तर किती किंमत सांगताय?
तिची पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार रुपये. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल ना?
हा, होईल ना कमी जास्त.
नाव सांगा आपलं.
शंकर कोंडीबा जाधव.
पत्ता?
पांढुर्णा.
बरं, जिल्हा जाणलात ना?
हा, जिल्हा जालना.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याण्णव झिरो तीन चौऱ्याण्णव शहाऐंशी तेरा.
चौऱ्याण्णव झिरो तीन चौऱ्याण्णव शहाऐंशी तेरा. तर मित्रांनो, ज्यांना ही म्हैस खरेदी करायची असेल नक्कीच ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही म्हैस खरेदी करू शकता. बघू शकता, हरियाणा मुरा ही म्हैस आहे. चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे, मोठ्या मापाची. जालना या म्हैस बाजारात ही म्हैस आलेली आहे. बरं, याची मागणी किती झाली?
पंच्याऐंशी पर्यंत मागायला लागली.
पंच्याऐंशीपर्यंत मागता. तुम्ही पंच्याण्णव सांगता. पंच्याण्णव.
पंच्याण्णव सांगा.
गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल?
कमी जास्त थोडेफार होणार.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल?
कमी जास्त होईल.
तर मित्रांनो, पासष्ट हजार रुपये सांगतात ते, गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल.
किती वेळा नाही, किती वेळा नाही विचारा ना पुढचं चांगलं.
ही समोरची
हे जनेले.
ही जणेल आहे.
हा, याला पंधरा रोज झाली.
किती दिवस झाले त्याला जणू? पंधरा दिवस झाले. किती किंमत सांगता याला?
याची पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये. बघू शकता मित्रांनो, पंचावन्न हजार रुपये किंमत सांगता ते.
जाफर पाहिजे.
जाफर जातीची म्हैस आहे, चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. बघू शकता मित्रांनो, किंमत ही कमी आहे. पंचावन्न हजार रुपये सांगता ते, गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल.
पासष्ट.
बघू शकता, पंचावन्न हजार रुपये किंमत सांगता त्याची. ही पंच्याहत्तर हजार रुपये. मित्रांनो बघू शकता, ही पंच्याहत्तर हजार रुपये सांगता त्याची, तीन नंबरवाले.
जाफर जातीची म्हैस आहे, बघू शकता. किती दिवस बाकी याला?
दोन तीन रोज घेईन.
दोन तीन दिवस बाकी आहेत अजून याला.
हा,
बरं बरं. ही
हे जाफर आहे मोठी जनेली.
ही जणेल.
हे हे गाभण आहे, ते जनेल.
किती दिवस बाकी याला?
ही बी आठ एक दिवस आठ एक रोज घेईन.
आठ दिवस. हिची किती सांगताय?
याचे एक पाच सांगू राहिले.
बघू शकता मित्रांनो, एक लाख पाच हजार रुपये किंमत सांगता त्याची. आठ दिवस हिला अजून बाकी आहेत. हिची किती सांगताय? होय, एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगता ते. बघू शकता मित्रांनो,
इकडे का आपल्याकडं
एक लाख वीस हजार रुपये सांगता ते. मित्रांनो, जाणलेली म्हैस आहे ही.
जनेल म्हणजे दहा लिटर दूध चालू आहे त्याला.
दहा लिटर दूध चालू आहे.
हा, एकवीस.
एक वीस सांगताय ते.
हा, एकवीस आहे.
बघू शकता मित्रांनो, दावणीची चांगली क्वालिटीची म्हैस आहे.
जर रुकना
बरं बरं. हिचे
याचे पाच सांगू राहिली.
एक लाख पाच हजार रुपये.
हा, म्हशान बोर आहे.
बरं बरं. किती दिवस बाकी हिला?
याला दोन चार रोज घेऊन.
एक लाख पाच हजार रुपये.
हा,
ठीक आहे ठीक आहे. ही समोरची जाफर
हे जाफर आहे. हा, याचे एकवीस सांगितले.
एक लाख वीस हजार सांगायची नाही का?
सांगायची, थोडंफार कमी जास्त होईल.
गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल. बरं बरं. ही समोरची?
हे मालवा वगैरे याला सहा लिटर दूध आहे, पंचावन्न हजार.
हां हां. पंचावन्न हजार रुपये सांगायची.
हा, जनेल दूध आहे सहा लिटर.
जण वेलेली आहे. सहा लिटर दूध आहे. बघू शकता मित्रांनो, पंचावन्न हजार रुपये किंमत सांगता येते. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होत असते. आणि हे शेवटची ही?
आम्ही उतर केले ना. हे मोरा आहे, पिल्लू मेला ते पन्नास हजार रुपये.
बरोबर. हे पिलू मेले आताच नाही का?
हा हा, गाडीमध्ये त्याला सहा लिटर दूध.
बरोबर. दूध किती आता हिला? सहा लिटर दूध आहे. बरं बरं. तर मोबाईल नंबर सांगा तुमचा. मोबाईल नंबर
पंच्याऐंशी एकावन्न पंच्याऐंशी एकावन्न पंच्याण्णव सत्तावन्न सत्तर.
किती? पंच्याऐंशी एकावन्न पंच्याण्णव सत्तावन्न सत्तर.
सांगितले
तर मित्रांनो बघू शकता, ज्यांना म्हशी खरेदी करायची असेल ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून लहान म्हशीपासून तर मोठ्या म्हशी म्हशीपर्यंत तुम्ही म्हशी खरेदी खरेदी करू शकता. बघू शकता, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत.
पैसे देणार नाही पण
बरं, आज मंगळवारी बाजारात जालन्यामध्ये ना अजून कुठे भेटतात म्हशी?
वरखेडीला
वरखेडीला कधी भेटतात?
शनिवारी, ये गुरुवारी गुरुवारी चाळीस झाला शनिवारी.
शनिवारी, गुरुवारी भेटतात. मित्रांनो, यांच्याशी संपर्क साधून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. धन्यवाद.
आणि
आता समोरची दावण दिसत आहे, ही जालना म्हैस बाजारातील दुधाची दावण आहे. तर आपण त्यांना अंदाजे किंमत विचारणार आहोत व्यापाऱ्यांना. भाई, तुमची दावण आहे ना?
हो, जुबेर मुलतानी.
बरं, काय नाव आपलं? ठीक आहे ठीक आहे. आज किती आणल्या?
पाच आणल्या होत्या.
पाच आणल्या होत्या. किती विक्री झाल्या?
तीन.
तीन विक्री झाल्या.
हो.
ठीक आहे ठीक आहे. आता एक एक नंबरची जी विकली का नाही अजून?
कोणती?
हे राहिली का?
ती राहिले ना.
बरं, वेलेली का?
हा, झालेली.
किती दिवस झाले?
दोन दिवसाची.
दोन दिवसाची. किती किंमत सांगता याची?
चेक.
बघू शकता मित्रांनो, जनलेली म्हैस आहे. एक लाख किती? एक लाख किती?
दहा हजार.
एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगता ते. बघू शकता.
एक लाख दहा हजार रुपये सांगतात ते. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होत असते. बाई दोन नंबरची ही पण झालेली आहे, याची किती सांगताय?
हा, झालेली. हिचे एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये. एक लाख वीस हजार रुपये सांगतात ते. बघू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. एक लाख वीस हजार रुपये सांगतात ते. बाई समोर या. ही पण झालेली आहे, हिची किती सांगताय?
हा, हे पण झाली. हिचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये. मित्रांनो ऐंशी हजार रुपये सांगतात ते. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होत असते. वेलेली म्हैस आहे. बाई ही समोरची कोणती मोर आहे ना?
ते पण झालेली आहे. मोरा.
बरं बरं. याची किती सांगता किंमत?
हिचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होते.
होतील ना.
ठीक आहे ठीक आहे. हे विकलेली की
ही विकलेली.
कशी विकली?
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी हजार रुपयाला.
मारो भाया.
ठीक आहे ठीक आहे.
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी हजार रुपये. मित्रांनो बघू शक
घ्यायचीच आहे.
सत्तरला नाही केवढ्याला मग?
बघू शकता मित्रांनो, अशा प्रमाणे व्यवहार बाजारात चालू असतात उमराखाली, जेणेकरून दुसऱ्याला व्यवहार कळणार नाही.
हा.
बरं बरं.
बोला जावा.
दर हप्त्याला माल भेटेल इथं.
प्रत्येक हप्ते माल भेटतो.
प्रत्येक हप्त्याला.
बरं बरं. भाई तुमचा नंबर सांगा ना.
नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी बारा वीस तेरा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी बारा वीस तेरा. ठीक आहे. ज्यांना म्हशी खरेदी करायची असेल ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. बघू शकता.
दर हप्त्याला मंगळवारी इथं.
बरोबर.